नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर_सिंह यांचा प्रशासकीय कार्यकाळ संपला असताना त्यांच्या कार्यकाळातील विविध अपयशांवर आता टीका सुरू झाली आहे. शहरातील 24 तास पाणी पुरवठा योजना, रस्त्यांची दुर्दशा, अतिक्रमण, धोकादायक इमारती तसेच बेकायदेशीर बांधकाम प्रकरणामध्ये निष्क्रियता यामुळे नागरिक त्रस्त झाले असून भारतीय जनता पक्षाचे शहर चिटणीस सचिन काळभोर यांनी आयुक्तांच्या हकालपट्टीची जोरदार मागणी धरून ठेवली आहे. राज्यातील दारूबंदी अधिनियम सुधारणा विधेयकावर विधानसभेत महेश_लांडगे यांनी आपली भूमिका मांडली आहे. सोसायटीच्या आवारांमध्ये, धार्मिक स्थळांच्या शेजारी आणि सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून उपद्रव करणाऱ्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. शिवाय सील केलेल्या दुकानांना पुन्हा परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे, असंही आमदार लांडगे म्हणालेत. पिंपरी चिंचवड महापालिका ई क्षेत्रीय कार्यालय, प्रभाग क्रमांक 4, मुळा मुठा नदी परिसर, बोपखेल येथे सफाई अपनाओ बिमारी भगाओ अभियानांतर्गत नदी तसेच जलसाठ्यांची स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी उपस्थित नागरिकांना कचरा विलगीकरण, नदी स्वच्छ ठेवण्याचे आणि पाण्याचं महत्त्व पटवून देत स्वच्छतेची शपथ देण्यात आली. वैद्यकीय विभागाच्या वतीने ब्रेक the chain मोहिमेअंतर्गत किवळे दवाखाना परिसरात लहान मुलं, नागरिक आणि व्यावसायिकांसाठी डेंग्यूविषयी जनजागृती करण्यात आली. यावेळी नागरिकांना स्वच्छतेचं महत्त्व, डासोत्पत्ती टाळण्यासाठी उपाय आणि लक्षणाबाबत माहिती देत जनजागृतीपर पत्रकही वितरित करण्यात आले आहेत. गुरुपौर्णिमेनिमित्त पिंपळेसौदागर येथील देवी आई माता आणि दत्त मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही गुरुपौर्णिमेनिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भक्तिमय वातावरणात भजन कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला गेला, ज्यात भाविक मोठ्या भक्तिभावाने सहभागी झाले होते. तसेच या ठिकाणी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. ताथवडे येथील रोहन अनंता सोसायटी बाहेर झालेल्या महिलेच्या अपघातानंतर तेथील स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेवक राहुल_कलाटे यांच्याकडे सोसायटी बाहेर तात्काळ स्पीड ब्रेकर टेबल आणि GPS with ramp walk करण्याची मागणी केली होती. नागरिकांच्या मागणीनुसार ब्रेकर टेबल आणि GPS with ramp वॉकचं काम पूर्ण झालं असून नागरिकांना सुरक्षित पादचारी आणि वाहतूक मार्ग उपलब्ध झाला आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा पिंपरी चिंचवड न्यूज.